बाई, ए, तुम्ही मला एक सांगा, तुमचा मुलगा हा किती दिवसापासून अन्नदान करतो, म्हणजे फराळ वाटप करतो आणि तुम्ही घटी हं?
पण सव्वीस वर्ष झाली, सव्वीस वर्ष.
तुमचं नाव काय, पूर्ण नाव काय?
माझं नाव सीताबाई कटारे, आत्माराम सीताबाई कटारे, राहणार माळी गल्ली. आणि आम्ही प- म्हणजे सव्वीस वर्ष आहे, सव्वीस वर्षे माझा मुलगा हे अन्नदान करतो. तर पहिले शंभर बाया येत होत्या, मग पाचशे या लागल्या, मग हजार या लागल्या, आता दोन हजार या लागल्या. ती सेवा करून घेती, आमचं काही त्याच्यामध्ये नाही, तिचं सगळे हाव ती देती आणि आम्ही फक्त हाताने वाटप करतो. एवढी तिच्या चरणी प्रार्थना आहे की मातोसरीना माझ्या नातू पंतून लोक एवढं चालून द्यावा, ही तिच्या चरणी माझी प्रार्थना आहे. हा.
आम्हाला असंही कळालं की तुम्ही पण अं, देवीच्या तिथं घटी बसतात, नारळ वगैरे विकतात, ना पन्नास वगैरे, म्हणजे ते काय त्या मागचं गमक काय आहे, कशामुळे विकतायत?
हा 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 हा. तर मी कवापासून ही किती एकाहत्तर वर्षापासून तवा माझा लेका जन्म एकाहत्तरचा आहे आणि तवापासून ढवळ्या देवाला झोके बांधले, निष्काम भक्ती, काही माझं काहीच नव्हतं. एका एकाहत्तर वर्षापासून पानफुल विकत होते अर्ध्यापासून, तर आज परत विकलं, तर आता यंदा सोडून दिलं, यंदा जीवाला काही बरं नाही म्हणून तिच्या चरणी समर्पण केलं, कृष्ण अर्पण यंदा केलं.
म्हणजे कृष्ण अर्पण केलं.
एकाहत्तर पासून तवापासून तिने माझ्याकडून सेवा करून घेतली.
एकाहत्तर म्हणजे तीस आणि पंचवीस पंचावन्न वर्ष सेवा केली.
हा हा, माझा लेका जन्म एकाहत्तरचा आहे.
हा, एकाहत्तर
हा, तर ढवळ्या देवाला झोके बांधून पानफुल विकलं.
बरं, आता आता हे सगळं चालतंय, सगळ्या घटी येतात, हे सगळं बघून आपलं लेक लेकाचं कर्तृत्व असेल किंवा माय म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हा, मान की माझा आनंद आहे आणि तिनं असंच माझ्या लेकाच्या पाठीमाग उभा राहावा आणि कार्य करून परी चला एवढीच ना.
म्हणजे नातवाकडून नाही करून घ्यावा.
नाता कुणबी आणि त्या नाताच्या नाता कुणबी माझा याच्यात खंड पडू नये ही तिच्या चरणी विनंती आहे. बस तिचंच कार्य.
नक्कीच नक्कीच आई तुमच्या घराने ऐकायला मिळालं अजिबात सोडत नाही.
हा हा, बस बस बस, असं कधीच खंडन पडू नये तिच्या चरणी एवढी प्रार्थना आहे. आणि जय भवानी माता की जय, माता की जय, आई राजे उदे उदे.
मला एक सांगा, तुम्ही इथे काकासाहेब कटारे जे आहेत घटींना अन्नदान देत आहेत, फराळीचं वाटप करत आहेत, त्यांच्या हातात मार्गदर्शन संवाद साधलाय. त्यांनी सांगितलं की पोरगा करतोय, तर एकोणीसशे एकाहत्तर पासून म्हणजे काकाच्या जन्मापासून त्यांनी तेव्हापासून हा सुरू केला उपक्रम आहे.
हा.
तुम्ही एक त्यांचे मित्र म्हणून काय सांगा?
मी एकोणीसशे ऐंशी पासून या परिवाराशी संलग्न आहे. सतत सेवा, सीतामावशी त्यांची आई हिने अथक परिश्रमानं मजुरी कष्ट करून इथपर्यंत त्यांचा संसार आणलेला आहे आणि त्यांचा वेल त्यांनी वाढवलेला आहे काकासाहेबांनी. अखंडित सव्वीस वर्षापासून ते जे परण्याला बाया बसतात देवीपाशी, त्यांच्यासाठी उपवासाचा कार्यक्रम ते आयोजित करतात. आम्ही मित्र परिवार त्यांना सहकार्य करतो आणि हे असं अखंडित सेवा त्यांची चालू राहावी म्हणून आम्ही प्रेरणा देतो. या व्यतिरिक्त महादेव मंदिर अंबड डोंगरातला या ठिकाणी सुद्धा दर सोमवारी त्याचं अन्नछत्र चालू असतं. हे कमीत कमी वीस वर्षापासून हे अन्नछत्र चालू आहे आणि कुठल्याही कुणाची मदत न घेता स्वतःच्या खर्चानं स्वकष्टातून हे सगळं तयार करतात ते. आणि अन्नदानाचं इतकं त्यांना वेळ आहे की दुकानात बसल्यानंतर पाखराला चारा टाकतील, कुत्र्याला भाकरी टाकतील, ब्रेड खाऊ घालतील, उपाशी कुणालाही ठेवायची त्यांना कास नाहीये. कारण त्यांनी इतका उपवास भोगला, त्याच्यामुळे त्यांना इतकी प्रेरणा मिळाली. त्यापासून आई वडील इतके कष्ट करतात, त्यांची हमाली करत होते सुरुवातीला, पण आता चांगला काळ आलेला त्यांच्यासाठी, ते उद्योगपती झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या कुटुंबाशी आम्ही इतके सम सक्षम उभे आहोत की ते इकडे तिकडे होऊ शकत नाही. हे परिवार जे आहे ना पूर्ण, आता तुमच्या लक्षात आलं असेल की दिसलं असेल, त्यांनी दाखवलं असेल कापसे साहेबांनी, हे पूर्ण परिवार त्यांच्या पाठीशी अखंडितपणे उभा आहे. अगत्यानं ते प्रत्येकाला फोन करतात, कार्यक्रम असला की आम्ही बराबर हजर राहतो. त्यांचंच अन्नदान आहे, फक्त आम्ही परिश्रम करतोय, कष्ट करतोय.
आम्ही असे आम्ही असंही ऐकलं की त्यांच्याकडून देवधर्मही घडतात आणि दुसरी गोष्ट की ते सकाळच्या सकाळी जशी की एखादी प्रभात फेरी मारावी तशी सकाळी पाच वाजता उठून स्नान वगैरे करून अं, काही अन्नदान जमा करतात, ज्यांना की पक्षी पक्षी पशु पक्षी याला असेल, म्हणजे केळ असेल, ब्रेड असेल, हे विशेष करून स्वतः जाते ना, काय माणूस वगैरे न लावता स्वतः करतात. त्या संदर्भात आम्ही ऐकले, ते काय नेमकं आणि त्यामागचं राज काय?
अतिशय अतिशय त्यांना देवाधर्माचा इतका नाद आहे ते कमीत कमी पाच हजार लोकांना त्यांनी देवदर्शनाला नेऊन आणलेलं आहे. अमरनाथ असो, काशी असो, त्याच्यानंतर केदारनाथ, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, इतकं वेळ आहे ते वर्षातून एकदा चारशे पाचशे लोक एकत्र घेऊन जातात आणि सुखरूपपणे ते परत आणतात त्याला. इतकं तर त्यांना देवदर्शनाचं वेड आहे. आणि ना नफा ना तोटा, ज्याच्या त्याच्या पैशाने जायचं, तिकीट काढून देतात आणि त्यांच्या त्यांच्या हवाले करतात. नेऊन परत आणण्याची जिम्मेदारी ही त्यांची असते.
आणि आणि परत हे ऐकलं की कधी एखाद्या जवळ जर पैसे जर नसेल, त्याचे पैसे ते भरपूर वापस मागत नाहीत.
पैसे पूर्ण पैसे तिकीट तिकीट स्वतःच्या पैशाने काढायचे, कुणी दिलं तर घ्यायचे नाही तर घ्यायचे नाही.
असं हे खरं काय नेमकं खरं काय?
त्यांना फोर्स करायचा नाही. खर्चाला पैसे नसतील तरी ते पैसे खर्चाला देतात, पण त्या लोकांना प्रवृत्त करतात देवदर्शनाला. इतका स्वाभिमानी माणूस, कष्टाळू माणूस आणि कुठलीही स्वार्थी भावना नसणारा माणूस आमच्या अंबड नगरीमध्ये आहे. आणि त्याशिवाय प्रत्येक हॉटेलला जाऊन जे काय खरकट पडलेलं आहे, भाकरी तुकडा पोहे का असतील ते पुऱ्या बिऱ्या, ते सगळं पूर्ण स्वतः कलेक्ट करतात अंबड मधल्या हॉटेलचं स्वतः, गाडगे बाबा सारखंच. आणि ते सगळं पूर्ण जनावराला खाऊ घालतात, चिमण्या, कुत्रे, मांजरा.
आपलं नाव
आणि त्याशिवाय तांदूळ तांदूळ सुद्धा एकट्ठा करून पक्षाला खाऊ घालतात. बाकी पशु पक्षाला ते प्राण्यांना सुद्धा त्यांचं अन्नदान चालू असतं.
आपलं नाव, तुमचं नाव काय?
मी संपत श्रीरंग पवार एकोणीसशे ऐंशी पासून सर्व्हिसला होतो आणि त्यांच्या कुटुंबाशी मी निगडीत आहे.
चला बाई, तिकडं तिकडं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा.
चला आपलं सुरू करा आता कार्यक्रम. जागा पुढे, जागा पुढे, जागा पुढे, या पुढे, या पुढे, या पुढे, या मग पुढे. खेळा, खेळ खेळ.
जाऊन तिकडं पलीकडे, जाऊन तिकडे, पलीकडे जाऊन तिकडे. काकासाहेबाची आई आहे.
एक मुलगा आहे.
पात्र कोणी आणलं?
काय
सारखा बाजूला सारखा, थोडं बाजूला सारखा, थोडं बाजूला सारखा.
मावशी ती आहे ना ताट, ते मला खाली ना मला.
चला बाजूला बाजूला चला चला पलीकडे पलीकडे.
मच्छेदरी माता की जय. म्हणून काय शिलूक त्याच्यात कुठं लावू हातात का? मस्त बसा स्वस्त जेवा, मस्त बसा स्वस्त जेवा, हातानी अमृत सेवन करा, हातानी अमृत सेवन करा, मुखानी हरिनाम बोला, मुखानी हरिनाम बोला, बोला मच्छदरी माता की जय.
आई आजी आम्हाला दिली.
हा म्हणले आहे.
आत्मा कुठे नाही निवाला, धर्मराजानं यज्ञ केला, कृष्ण भगवान देवला. धर्मराजानं यज्ञ केला, कृष्ण भगवान देवला. बोला
पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम, भगवान.
पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज जय, जगद्गुरु तुकाराम महाराज.
काय आला तर कधीपासून येतात, तुमचं नाव वगैरे काय?
मी शिवकन्या तुकाराम गामदरे, मी इथं अंबडचीच रहिवासी आहे. अं, मत्स्योदरी देवीचं मंदिर इथं खूप मोठं प्रसिद्ध आहे. इथे प्रत्येक गावावरून, खेड्यापाड्यातून लोक इथे अं, बसण्यासाठी येतात. नऊ दिवस कोणाचे हे असतं, अं, नवस वगैरे असतात की मी दहा दिवस, नऊ दिवस, आठ दिवस बसेल, तर ते बसतात. आणि ते बसल्याच्या नंतर मग इथे आपल्या कंटिन्यू काका भाऊंच्या घरी अं, फराळाचा कार्यक्रम असतो दररोज सकाळी नऊ दिवस. जेवढ्या महिला असतील सेवेकरी ते इथे येतात आणि अं, फराळाचं त्यांना वाटप होतं. आणि अशा रीतीने आम्ही पण त्यांना सेवेकरी म्हणून, मदत म्हणून आम्ही पण प्रत्येक वेळेस इथे येतो.
मला मला एक सांगा ताई, तुम्ही कधी म्हणजे क- किती दिवसापासून इकडनं येत आहे?
अशीच अखंड सेवा घडून
जवळपास आज हे सव्वीस वर्ष झाले, तुम्ही कधीपासून याला या, या उपक्रमामध्ये तुम्ही कधीपासून जॉईन झाले?
दहा आठ दहा वर्ष झालं आम्ही.
आठ दहा वर्षापासून येत आहे.
हो.
आई, मला एक सांगा, तुम्ही अ, घटी म्हणून बसतायत, अ, तुम्ही कुठालचे आहात, तुमचं नाव काय, अ, किती दिवसापासून बसतात आणि कशामुळे बसतात, आणि हे सगळं झाल्याच्या नंतर एक श्लोक म्हणायचा तुम्ही.
आम्ही पानेगावच्या पर्यागबाई रामकिसन चेपटे, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझ्या मोठ्या मुलाला मुलगा झाला, त्याचा नवस केलता तीन वर्ष. आता ते झाले नारळ फोडे पायरीस, पुन्हा नवस झाला तीन वर्ष टाकलं. आता लहान मुलाला मुलगा झाला तर यंदा पहिलं वर्ष आहे, तर त्याचे पण नारळ फोडायचे पायरीस तीन वर्ष टाकायचं. आम्हाला मच्छिंद्री माताचा अनुभव आला म्हणून बसतो. धन्य ते आयरन रत्नाची ती खान, जन्माला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर, धरीला अवतार माळिया घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्यांचा. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धारिला माळियाचा. सावता महाराज की जय. पळत पळत गेले धुम्मे गडावरी, तिथं जाऊनी वाचिली ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी ग्रंथाचा लागेना अंत. भगवान बाबा होऊन गेले महान संत. बोला भगवान बाबा की जय.